संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली आज आपण बनवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी पोहे, चार चमचे तेल, फुटाणा डाळ एक वाटी, तीळ चार चमचे, तांदळाचं पीठ तीन वाट्या, ओवा दोन चमचे, धनेजिऱ्याची पूड एक चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचे. भाजणी न करता आपण हे तांदळाच्या पिठाची
चकली बनवणार आहोत.
पोहे आपण हे भाजून घेणार आहे एक वाटी आणि मिक्सरला फिरून घ्यायचे. फुटाणा डाळ पण आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
तांदळाचे पीठ आपण हे तीन वाटी घेतले आहे. पीठ आपण चाळून घेणार आहे. तांदळाचे पीठ चाळून झाले की आपण ह्याच्यामध्ये डाळीचे पीठ जे मिक्सरला बारीक केले आहे ते सुद्धा चाळून घ्यायचे. याच्यानंतर आपण पोहे जे भाजून मिक्सरला बारीक केले आहे ते सुद्धा आपण चाळून घेणार आहे. सर्व पीठ आपण हे चाळून घेतले आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपण ओवा, तीळ, धनेजिरे पूड, हे सर्व टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. दोन चमचे मी इथं लाल तिखट घातले आहे आणि चार चमचे आपण तेल काढून घेतले आहे ते पिठामध्ये घालायचे आणि सर्व पीठ आपण हे मिक्स करून घेणार आहोत. पीठ चांगले हाताने मिक्स करून झाल्यानंतर आपण हे हातावर जरासं घेऊन चोळायचे चांगले, त्यातल्या गुठळ्या कमी होतात. आणि ह्याच्यामध्ये लागेल असे गरम पाणी आपण टाकून पीठ चांगले मळून घेणार आहोत. पिठामध्ये लागेल तसे आपण हे गरम पाणी टाकणार आहे. एकदम पाणी टाकायचे नाही, लागेल तसे थोडे थोडे पाणी टाकायचे. आणि गरम पाणी टाकल्यामुळे सुरुवातीला पळीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हे पळीने मिक्स करून घ्यायचे, का तर थोडं गरम असतंय. त्याच्यानंतर आपण हे सर्व हाताने एकजीव करून पीठ मळून घेणार आहोत.
जास्त सैल असे मळायचे नाही, थोडेसे घट्ट असे मळले की चकलीला काटे छान येतात. अशा प्रकारे आपले पीठ हे मळून झालेले आहे. आता आपण हे चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरणार आहोत आणि चकली तयार करणार. पीठ चांगले मळले की चकल्या आपल्या छान तयार होतात. पाहू शकता चकली छान तयार झाली आहे आणि त्याला काटेही छान आलेले आहेत. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या तयार करून घ्यायच्या. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की मीडियम गॅस करायचा आणि सर्व चकल्या तळून घ्यायच्या. मोठ्या गॅसवर चकल्या तळायच्या नाही. पाहू शकता तेलामध्ये आपण चकली सोडल्यानंतर छान अशी तळली जाते. चकली टाकल्या टाकल्या आपण लगेच हलवायची नाही. एक दोन तीन सेकंद झाल्यानंतर आपण ही परतून घ्यायची एका साईडने. अशा प्रकारे आपली तांदळाच्या पिठाची आणि फुटाणा डाळ वापरून तयार केलेली चकली तयार झालेली आहे. करायला सोपी आहे आणि खायलाही छान लागते. पाहू शकता छान अशी आपली चकली तयार झालेली आहे. काटेही छान आले आहेत चकलीला. माझी रेसिपी आवड.